गॅजेटचा मुद्दा कॉमन असून त्यासाठी आंदोलन सुरू आहे. दोघांशी बोलून आंदोलनाविषयी बोलले जाणार. कोर्टाने आरक्षणाला स्टे दिला नाही. दहा टक्के एक्सक्लुझिव्ह सुरू आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील किती तालुके या खाली येतात त्यापुरतं इंडेक्स विचार करू. विशेष अधिवेशन बोलावले आहे. आचारसंहिता लागू होणार आहे. अनुशेष भरून काढला पाहिजे. स्वतंत्र कमिटी विचार करेल. दोन समाजात फूट करू नये. दोघांशी बोलून विचार करू. एकी राहायला हवी. बहिणीची काळजी आहे म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवले आहे. जे ते तुमच्या समाजाचे आहेत. तुमचे बहुतांश मुद्दे मान्य झाले असून उपोषण मागे घ्यावे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विनंतीला मान देऊन उपोषण मागे घ्या. मला कोकणात गणपतीला जायचं आहे, त्यामुळे उपोषण मागे घ्या. मी घरच्या गणपतीला गेलो नाही. माझी फ्लाईट आहे, मला जावं लागेल. त्यासाठी ताईला उपोषण मागे घ्यायला लावा. मुख्यमंत्री महोदय तुमच्या समाजाचे आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की पद गेले तरी चालेल, मात्र मुलांना नोकरी लावून देणार. ज्या ठिकाणी गंभीर गुन्हे नाहीत ते मागे घेऊ, मात्र घर घरे जाळले ते गंभीर गुन्हे, जखमी झाले त्यांना काय काहींना काहीतरी देणार. मुख्यमंत्री तुमच्याशी तीन तास बोलले आहे. कृपया उपोषण मागे घ्या. आरक्षणाचे श्रेय मनोज जरांगे यांना आहे. आरक्षण मिळाले तर ते याचे श्रेय मुख्यमंत्री आणि आतापर्यंत लढा ज्यांनी दिला ते बांधव यांना आहे. मराठवाडा गॅरे गॅजेट हे मनोज जरांगे यांच्याशी चर्चा करून जाहीर करू. शेवट गोड करायला चर्चा करू आणि योग्य निर्णय घेऊ. मनोजदादा यांच्या मागण्यात सगळे सोयरे आणि हैदराबाद गॅजेटची मागणी आहे. मनोजदादांचे आणि माझे चांगले संबंध आहेत. त्यांना विनंती की मुंबईत या, चांगला शेवट करू. शेवट शंभर टक्के गोड होणार.
ठिकाणी राजश्रीताईंनी जे उपोषण केलेलं होतं आणि चौदा दिवस आपली तब्येत अतिशय नाजूक असताना सुद्धा त्यांनी आपलं उपोषण कायम ठेवलेलं होतं. या दृष्टीने आपल्या समाजाचं एक शिष्टमंडळ हे काल मुख्यमंत्री महोदयांना मुंबई येथे भेटलं. मुख्यमंत्री महोदयांनी मला बोलावून घेतलं आणि ताबडतोब संभाजीनगरला रवाना होण्याच्या संदर्भातल्या सूचना दिल्या. आणि त्याच्यानंतर काल रात्री जवळजवळ अडीच तीन वाजता माझी मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाली आणि त्यांनी मला असं सांगितलं की सकाळी पाचच्या विमानाने जाण्याऐवजी तू दुपारी या ठिकाणी जा, कारण मला प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करायची आहे. त्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक मुद्द्यावर चर्चा केली आणि स्वतः त्याच्यावर कागदावर लिहून मला या याप्रमाणे निर्णय आपला असल्याचं सांगितलेलं आहे. स्वतः ते अतिशय संवेदनशील आहेत या प्रश्नाच्या संदर्भात आणि आपल्याला माहिती आहे की दहा टक्क्याचं आरक्षण देत असताना जगातला सगळ्यात मोठा सर्वे हा त्यांनी एकवीस दिवसामध्ये करून घेतला. हे सुद्धा एक जगामध्ये रेकॉर्ड आहे की दहा लाख लोक हा सर्वे करत होते आणि संपूर्ण समाजाचा सर्वे त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यामुळे आताचं जे आरक्षण दिलं हे कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली नाही आहे, हे सुद्धा वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी जी क्युरेटिव्ह पिटिशन आपण सुप्रीम कोर्टामध्ये केलेली होती ती सुद्धा ऐकण्याचं सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे. हा एक मराठा समाजाचा खूप मोठा विजय आहे. परंतु आपलं मराठी क्रांती मोर्चा आणि एकंदरीतच ह्या चळवळीचं वैशिष्ट्य असं राहिलेलं आहे की सर्व समाजामध्ये असलेली एकी हे ह्या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे राजश्रीताईंनी मांडलेले मुद्दे, मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी मांडलेले मुद्दे, हे दोघांचे एकत्रीकरण करून जी काही घोषणा करायची आहे गॅझेटियरच्या संदर्भात ती आदरणीय मुख्यमंत्री महोदय करतील. आणि मुख्यमंत्री महोदयांचं ठामपणे मत असं आहे की हे जे काही आंदोलन एकंदर उभं राहिलं त्याची असलेली एकी ही खऱ्या अर्थाने समाजाची ताकद आहे आणि ती एकी कायम राहावी म्हणून दोघांशी चर्चा करून ते आदर निर्णय घेतील. आणि त्याच्यामध्ये विशेषतः मनोजदादांनी याच्यावर खूप काळ काम केलेलं आहे, त्या लढ्याचं नेतृत्व सुद्धा केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचा योग्य तो मान ठेवून याच्यावर आवश्यक तो निर्णय घेतला जाईल. आपण मी जे काही सांगितलेले मुद्दे आहेत हे सगळे आपण चर्चेच्या वेळेला ऐकलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपण सुद्धा आपल्या माध्यमातून हे मराठवाड्याच्या जनतेपर्यंत पोहोचवाल अशी मी अपेक्षा करतो. या आंदोलनाला आपण जी प्रसिद्धी दिली त्याच्याबद्दल सर्व मीडिया, वृत्तपत्र सर्वांचे आभार मानतो. राजश्रीताई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी, हे सर्व त्यांचे ज्येष्ठ सहकारी आहेत ज्यांनी या लढ्याचं नेतृत्व केलं, त्यांनी मुख्यमंत्री महोदयांच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी उपोषण स्थगित केलं, त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही जी मराठवाडा गॅजेटियर लागू करण्याची मागणी तुम्ही मान्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, तर ही मागणी मान्य करून सगळ्या सोयऱ्यांचा जो जी आर तुमच्या सरकारने काढला होता,
मी आपल्याला दोन गोष्टी सांगतो की मनोज शेवट शंभर टक्के गोड होणार आणि छत्रपती शिवाजी महाराज समोर आहेत, त्यांना नमन करून सांगतो की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची शपथ घेऊन सांगितलेलं होतं की आपण आरक्षण देणार आणि दहा टक्के आरक्षण त्यांनी दिलं, एवढा मोठा सर्वे करून.
गोड शेवट होणार आहे लवकर.
Thank you.
अरे तुम्ही तिथे थांबा ना, आहे त्या पोझिशनला थांबा ना, आहे त्या पोझिशनला थांबायला पाहिजे. सुधीर सुधीर जाऊ दे, चलो. ए, सुधीर सुधीर करणं पटकन. हो,
दादा ते पण घ्या, लोकशाहीचा घ्या.
दीपक केसरकर आणि अब्दुल सत्तार यांनी मध्यस्थी केल्यामुळे राधाकृष्ण ताई यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं आपण बघूया. ताई, नेमकी शेवटी काय निर्णय घेतलेला आहे?
आमच्या तेवीस मागण्यांपैकी बऱ्यापैकी ज्या मागण्या होत्या त्याला मान्यता दिलेली आहे, असं आता साहेबांकडून तुमच्यासमोर तुम्ही सर्वांनी सुद्धा ऐकलेलं आहे. राहिला विषय जो हैदराबाद गॅझेटियर संदर्भात आला, तो दोन आठवड्यांमध्ये आदरणीय मनोजदादांशी चर्चा करून व सर्वच गोष्टींचा विचार करून त्याही बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल. आम्ही त्यांना वेळ विचारल्याच्या नंतर दोन आठवड्याचा कालावधी त्यांनी सांगितलेला आहे, मग आपणही तो त्यांना दिलेला आहे.
ते ज्या तुम्हाला मागण्या होत्या त्यातल्या बऱ्यापैकी या मागण्यांना मनोज जरांगेनं एक वर्षाच्या आत अनेकदा आश्वासनं दिली गेली, लिखित दिलं गेलं, त्या मागण्या तशाच रेंगाळलेल्या आहेत. तुम्हाला तुम्हाला विश्वास वाटतो की सरकार सकारात्मक राहील?
सरकार कितपत सकारात्मक राहील हे येत्या दोन आठवड्यामध्ये कळूनच येईल. जर सरकार त्या बाबतीत सकारात्मक नाही राहिलं तर आम्ही आमची एक वेगळी दिशा नक्कीच ठरवू.
आंदोलनकर्त्यांनी नेहमी सरकारकडून सकारात्मकच विचार करायला पाहिजे, पण ज्या पद्धतीनं केसरकर म्हटले की या सगळ्या गोष्टींचा शेवट गोड होईल, मराठा समाजाने यावर विश्वास ठेवायला पाहिजे.
ते त्यांच्या येत्या काळामध्येच.